मी शपथ घेतो. इतके पोरं आहे, मोठ्याने म्हणा. या सुंदर वसुंधरेवरील आमचे जीवन अधिक सुखकारक करण्याच्या उद्देशाने पर्यावरण संरक्षणासाठी मी वृक्ष लागवड व संवर्धनासाठी तन मन धनाने झटेन. सार्वत्रिक प्रदूषण व पर्यावरण ऱ्हासाच्या या काळात माझे कुटुंबीय, मित्रवर्ग यांना पर्यावरण संरक्षणासाठी वृक्ष लागवडीस प्रोत्साहित करीन. पर्यावरण संरक्षण हे अखिल मानवजातीसाठी आज अत्यावश्यक आहे, यावर माझा ठाम विश्वास आहे. शाश्वत पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज असल्याची भावना सर्वांमध्ये रुजविण्यासाठी मी मनापासून प्रयत्न करीन. जय हिंद. Hands down.